तिकडं पूर्ण एवढ्या पुढं आहे.
हम्म.
हा दिसलं दिसलं, लय पुढं.
दहा बारा फूट असेल ते.
हम्म
दाखवू का?
कुठं आहे?
ठीक आहे,
हम्म.
उंदीर वगैरे काय झालं असेल.
पोत एखादं त्यामध्ये
पोते घेऊ का?
बाहेर काढून घ्या.
ती लाकडं जराशी हलवता येते.
लाकडं काय आलं
होय,
पोतं पहिला घेऊ.
आधी लाकडं बाजूला घ्या, मग पोत.
काय इकडे कुठे बिळं नाहीत ना?
असते.
खाली तळात घाला, इथनं हात घालता येईल.
हे बघा, इकडनं हे वरचं आहे की नाही, हे पहिल्यांदा तिकडे ढकला आणि मग खाली मध्ये घालूया. तेवढी ताकद लागणार त्याला. हा तसं ढकला.
ते.
नाही ताकद लावूया थोडी.
माहिती. हम्म.
नमस्कार, मी प्राजक्ता. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आता मी माजनाळा या गावामध्ये आहे. तर इथं हे शेतातच जनावरांचं घर आहे म्हणून आपल्याला हा साप पकडावा लागलाय. तर हा धामण जातीचा एक बिनविषारी साप तिथं लाकडांमध्ये येऊन बसलेला आणि आता आपण याला व्यवस्थितपणे पकडून निसर्गामध्ये सोडून देऊया. पोत घ्या. तो रागात असल्यामुळं मानेच्या पाठीमागचा भाग कसा फुगवतोय बघू शकताय.
होय. तर आता यानं माझ्या हाताला पूर्ण विळखा घातलाय. आपण म्हणतोय की धामणीच्या शेपटीमध्ये काटा असतोय, तर असं काही सुद्धा नाही आहे. बघू शकता, ह्यानं फक्त आधारासाठी माझ्या हाताला पूर्ण विळखा घातलाय. आता पकडलेल्या या धामण जातीच्या बिनविषारी सापाला आपण सोडून देण्यासाठी आलो निसर्गामध्ये. चला तर या सापाला निसर्गामध्ये सोडून देऊ.